ram lalla हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे. आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. कोणावरही मला बोलायचं नाही, कोणावर टीका करायची नाही. आनंदाचा दिवस आहे. माझ्याकरता हा अतिशय भावनिक अशा प्रकारचा दिवस आहे, कारण ज्या क्षणाकरता संघर्ष केला, ज्या क्षणाकरता 20व्या वर्षी जेलमध्ये गेलो, ज्या क्षणाकरता गोळ्या आणि लाठ्या काय असतात हे अनुभवलं, ज्या क्षणाकरता खूप संघर्ष केला, असा क्षण याची देही याची डोळा बघायला मिळणं, मला असं वाटतं हा रामाचा आशीर्वादच आहे.
कारसेवक म्हणून काय भावना आहे? ज्या दिवशी बाबरी पडली होती आणि आज ते राम मंदिर पूर्ण होत आहे, काय वाटतंय?
बघा, आमचा नारा होता ram lalla हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे. 6 डिसेंबर 1992ला ढाचा खाली आला आणि मंदिर तिथेच तयार झालं. त्यानंतर आमचा नारा होता ram lalla हम आएंगे, मंदिर भव्य बनाएंगे. आम्हाला जायची गरज पडली नाही. प्रधानमंत्री मोदीजींनी भव्य मंदिर त्या ठिकाणी बनवलं आणि आज त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होते आहे. केवळ कारसेवक नाही, कोट्यावधी शेकडो कोटी हिंदूंकरता आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. भारताची नवीन अस्मिता ही आजपासून सुरू होते.
उद्धव ठाकरे आज तिथे न जाता, अयोध्येत न जाता काळाराम मंदिरात
आज कोणावरही मला बोलायचं नाही, कोणावर टीका करायची नाही. आनंदाचा दिवस आहे.
भाऊ, हिंदी में जानना चाहेंगे, हलवा बन रहा है, क्या कहेंगे इस विषय में आप?
संधी होती रामाच्या मंदिरात जाण्याची अयोध्येला.
आता जाऊ द्या, त्याच्यावर बोलत नाही.
प्रत्यक्ष दर्शनाची उत्सुकता आहे का देवेंद्रजी? आता रामलला स्थापन तर होत आहे.
प्रचंड आहे, कारण बनत असताना मी पाहिलाय. आता रामललांची मूर्ती स्थापित झाल्यानंतर अगदी मनापासून ओढ आहे आणि मला माहिती आहे की फेब्रुवारीमध्ये ती ओढ पूर्ण होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.